आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. हेल्मेट सक्तीमुळे गरबडून जाऊ नका, नियम नेमका कुठं? हेमंत रासनेंनी दिली महत्त्वाची माहिती. गेल्या दोन दिवसांपासून पुणे शहरात दुचाकी स्वारासह सहप्रवाशाला हेल्मेट सक्ती केली जाणार असल्याच्या चर्चा सुरू असल्याने नागरिकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. परंतु पुणे पोलिसांकडून अशा प्रकारचे कोणतेही आदेश काढण्यात आलेले नसून महामार्गासाठी वरिष्ठ स्तरावरून आदेश काढण्यात आलेले आहेत. पुणे शहरातील मध्यवर्ती भागातील नागरिकांवर याचा परिणाम होणार नसून कारवाई केली जाणार नसल्याचं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितल्याची माहिती आमदार हेमंत रासने यांनी दिली आहे. पुणे शहरात दुचाकी स्वारासोबत सहप्रवाशांनी देखील हेल्मेट घालावे, अन्यथा पोलिसांकडून कारवाई करण्यात येणाऱ्या अशा बातम्या प्रसिद्ध होत आहेत. त्यामुळे पुणे शहरातील मध्यवर्ती भागातील नागरिकांमध्ये देखील संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर कसबा मतदारसंघामध्ये आमदार हेमंत रासने यांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी संपर्क साधत चर्चा केली. दिवसेंदिवस अपघाताची संख्या वाढत असल्यानं महामार्गावरील दुचाकीस्वार व सहप्रवाशांसाठी हे आदेश काढण्यात आल्याचं यावेळी आयुक्तांनी सांगितलंय. याविषयी बोलताना आमदार रासने म्हणाले, गेली दोन दिवसांपासून पुणे शहरात हेल्मेट सक्ती कारवाई कडक करण्यात येणार असून सहप्रवाशाला देखील हेल्मेट असणं गरजेचं असल्याचं वृत्त येत आहे. त्यामुळे मध्यवस्तीतील नागरिकांमध्ये संभ्रमावस्था असून अनेकांनी मला फोन करून विचारणा केली. याबद्दल पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी हे आदेश महामार्गासाठी असून मध्यवस्तीवरील नागरिकांवर याचा परिणाम होणार नसल्याचं सांगितलंय. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नाही, परंतु वाहतुकीचे नियम हे आपल्या सुरक्षेसाठीच असतात. महामार्गावर गाडी चालवताना सर्वांनी त्याचे पालन करावे.